Hey guys, welcome to my channel. आणि आज काय करायचं आहे आपल्याला, तर आज खूप स्पेशल डे आहे. स्पेशल डे काय सांगते, आज आहे माझ्या आईचा वाढदिवस आणि आज आपण संध्याकाळी तिचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे. तिला माहिती नाही आहे की आपण तिचा बर्थडे सेलिब्रेट करणार आहे. ओके, तर तिला ह्या गोष्टीबद्दल काहीच आयडिया नाही आहे, म्हणूनच मी बाहेर येऊन बोलतीये, समजलं? तर संध्याकाळी ऑफिस, मी आता जाणार आहे ऑफिसला. आता माझा ऑफिसचा टाईम झालेला आहे, तर मी आता जाणार आहे ऑफिसला. ऑफिसवरून येता येता सगळ्या सामानाची, आपल्याला केक घ्यायचा आहे, आपल्याला थोडंसं काही काही दुसरं सामान पण घ्यायचं आहे. तर चला कसा होतोय बघूया. दीपक मला घ्यायला आला होता ऑफिसला आणि आम्ही आता घरी चाललोय. घरी म्हणजे आता जाता जाता आपल्याला आईसाठी केक घेऊन जायचा आहे आणि बाकीचं सामान आहे.
10 रुपये
आईसाठी केक घेऊन चालली आहे आणि हे बघा, हा केक मी घेतलेला आहे आणि आता आम्ही चाललोय. आणि अजून मला थोडंफार काही डेकोरेशन पण करायचंय, पण आता तिला कसं करू मी, जमलं तर मी करेन, नाही तर तिला मग आम्ही असं surprise देऊया. हे केक बघितल्यावरती मला आईची रिएक्शन बघायची आहे. आता आपला केक ओपन होतोय.
बाळा बाळा जोडीला
कसा वाटला तुला केक?
तुला कसा वाटला?
मला पण बहुत अच्छा वाटलं.
अच्छा वाटला, बहुत अच्छा वाटला.
हा बघा आमचा छोटा हिरो. ओ my God. आणि फायनली मम्मीला केक आवडलाय. आता लावूया आपण. बाबू तिकडे बस बाबू.
माचीस आहे ना.
हे नाही उडत.
Go baby, go baby.
छोडी द्या आईला पहिला.
हा दिली आहे.
अरे वा,
कट करा, कट करा, कट करा, कट करा.
Happy birthday to you.
अरे वा,
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
खाओ बाळा. अरे क्या बात है.
आणि आता
आतमध्ये पण चॉकलेट आहे, वरती फक्त डिझाईन केलं
बाळा, तो आजीला चार ना, तो आजीला चार.
नाही.
अरे उपास सुट गया.
व्हेज जैन केक आहे, जैन, प्युअर जैन केक.
बाळा ते
चाल ना.
आईला चारा आता
काटो काटो, अभी पंखा चारो.
मला पाहिजे, मला पाहिजे.
ए रुक जा.
अप्पा उठा, अरे उठा जरा.
अरे वा, क्या बात है.
मला नको चारायला.
Hello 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 hello.
जावई आणि आता किती वर्षांनी केक चाललाय तुम्हाला मला माहिती नाही.
ला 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 ला.
किती वर्षांनी नाही, पहिल्यांदाच चालला. पहिल्यांदाच चाललाय.
अरे लो लो लो.
दीपक घे धर.
थोडं छोटं छोटं.
अरे अरे यार.
कैची आहे, कैची
कात्रीने हे करते.
केकचा टेस्ट खूप मस्त आहे.
है ना, चांगला आहे ना? तो तिथे तेच त्याला बोला.
गोड आहे.
मशीन कॉफी पण बनवून दिला मस्त इथे.
गोड आहे.
असं बघा, असं असं असं.
जा तिकडे जा.
नींद है, तांबड़ी है, खोलने का नहीं आ रहा है.
सोन्याच्या बांगड्या. अरे बाप रे बाप,
आई ग.
अरे बाप रे बाप.
ये हाथ में दो पहनो, वो हाथ में दो.
माप मापाला येतात का बघ.
येईल ना.
हे करून घेईल ना, नाही घेईल ते.
एक एक घाल ना इकडे आधी, माप तर घाल.
अगं बाई, त्याला हे लावलं ना तर ते जाईल आता. छान छान साबण लावलं की जाईल.
साबण लावला ते साबण साबण.
तरी पण बघ.
आईला गिफ्ट आणले खायला.
कौस्तुभ, तू काय देणार गिफ्ट?
गिफ्ट आणलंय खायला. अरे मस्त आहे, मस्त आहे.
आईला विचार, तुला गिफ्ट आवडला?
आवडलं, आवडलं.
चलो कोई बात,
मला केक खायचंय.
खावा खावा खावा.
चलो कोई बात.
हावरा.
केक खाओ, केक.
मस्त आहे, मस्त आहे.
आपला केकचा हावरा हा बघा. हा बघावतो नुसता खातच असतो. कधी डोसा दे, कधी केक दे, हे दे, ते दे.
तुम्हाला बाहेरून जेवण आता काय?
हा? आणि हे आले बघा, हे पार्टी घेणारे हे माणसं.
मला शेवभाजी पाहिजे
ओ my
मला पण हे
आणि आप्पाला पण शेवभाजी.
गॉड.
आप्पा शेवभाजी खाणार काय खाणार? शेवभाजी मागव, नाही तर मी पैसे देतो.
तर अशा प्रकारे आपला birthday celebration झालंय.
झाला.
आईला आपण गिफ्ट पण दिलंय आणि surprise पण दिलंय. तर सकाळी जसं आपलं ठरलं होतं तसं आपला प्लॅन झालेला आहे. तो आई, तुला काय वाटतंय? तुला एक म्हणजे असं तू विचार केलेला का की
मी असा विचार केला नव्हता आणि मला इतका आनंद होत आहे. हं? आयुष्यातला पहिला वाढदिवस इतका आनंदाने साजरा होत आहे.
चला आता काय शेवभाजी बाहेरून. त्याला केक आवडला, आवडला त्याला आवडला तर खातो, आवडला नाही
कौस्तुभला जाम केक आवडलाय. कौस्तुभला खूप केक आलाय, आवडलाय खूप खूप खूप. आणि मला तुम्हाला बघून तुम्हाला असं वाटलं असेल हिला काय झालं, तर मला थोडंसं इमोशनल झाली होती मी, कारण आम्ही असं कधी केलं नव्हतं आणि तो थोडं मी इमोशनलच आहे.
जास्त गोड पण नाही. तर आता
तो आपली पब्लिक समजून घेते आणि आपली पब्लिक आपल्याला ओळखते.
छोटा दे, मोठा देऊ नको, एवढा मोठा देऊ नको, मी खाणार नाही.
तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
बिंदास.
आम्ही आता केक बिक सगळं करतो.
तर मांडी काढून बस.
बाय.